भारतात दरवर्षी आत्महत्या करणाऱ्यांची संख्या वाढत असून ही अत्यंत चिंताजनक बाब आहे. जागतिक आरोग्य संघटनेच्या आकडेवारीनुसार दरवर्षी सात लाखांपेक्षा जास्त लोक आत्महत्या करतात. गेल्या दोन दशकात भारताची आकडेवारी पाहता दहा आत्महत्या करणाऱ्या व्यक्तींपैकी तब्बल सहा ते सात पुरुष असतात. आत्महत्या करण्यामध्ये महिलांपेक्षा पुरुषांचे प्रमाण खूपच जास्त आहे. महिलांपेक्षा पुरुष सर्वात जास्त आत्महत्या करण्याची नेमकी कारणे काय आहेत, चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. आत्ताच काही दिवसांपूर्वी कौटुंबिक हिंसाचार आणि पत्नीच्या त्रासाला कंटाळून बँगलोरमधील ए I engineer म्हणून काम करणाऱ्या अतुल सुभाष मोदी यांनी आत्महत्या केली. यांच्यासारख्या कित्येक पुरुष कौटुंबिक हिंसाचाराला सामोरे जात आहेत. दोन हजार एक ते दोन हजार बावीस या कालावधीत दरवर्षी आत्महत्या करणाऱ्या महिलांची संख्या होती चाळीस ते अठ्ठेचाळीस हजार, तर आत्महत्या करणाऱ्या पुरुषांची संख्या होती तब्बल सहासष्ट हजार ते एक लाख. तसेच एन सी आर बीच्या आकडेवारीनुसार भारतातील बहुतेक आत्महत्या प्रकरणांमध्ये तीस ते पंचेचाळीस वयोगटातील लोकांचा समावेश आहे. यामधील बहुतांश लोक विवाहित आहेत. वाढत्या जबाबदाऱ्यातून येणाऱ्या ताणामुळे, कुटुंबियांच्या वाढत्या अपेक्षांमुळे अनेक पुरुष तणावात असतात आणि टोकाचे निर्णय घेऊन आत्महत्येचे पाऊल उचलतात. आपल्या समाजात पुरुषांना शक्तिशाली आणि जबाबदार मानले जाते. त्या जबाबदाऱ्या जर त्यांच्याकडून पूर्ण झाल्या नाहीत तर कुटुंबाकडून पुरुषाला दोषी ठरवले जाते आणि सहन न होणाऱ्या ताणातून कित्येक पुरुष आत्महत्या करतात. महिलांवर होणारे अन्याय अत्याचार थांबवण्यासाठी देशात अनेक कायदे आणण्यात आले. मात्र आज त्याच कायद्याचा आधार घेत पती किंवा त्याच्या कुटुंबियांवर खोटे गुन्हे दाखल करण्याचं काम केलं जात आहे. त्यांच्यावर दबाव टाकून काही महिला कायद्याचा गैरवापर करत आहेत, पण त्या विरोधात दाद मागणाऱ्या पतीलाच आरोपी समजलं जातं. न्यायालयात आणि समाजात त्यांच्यावर गुन्हेगार असल्याचा ठपका ठेवला जातो. त्यातून हताश झालेले पुरुष आत्महत्या करतात. यामुळेच पीडित पुरुषांच्या हक्कांसाठी पुरुष आयोग स्थापन करावा ही मागणी गुजरातमधील सुरत येथील पत्नी पीडित पुरुष करत आहेत. खोट्या केसेसवरून होत असलेल्या अत्याचाराविरुद्ध न्याय मिळावा हा त्यामागील उद्देश आहे. आत्महत्या ही एक गंभीर मानसिक आणि सामाजिक समस्या आहे. जर तुम्हालाही आत्महत्येचे विचार येत असतील तर मित्र, नातेवाईकांशी बोला. गरज पडल्यास डॉक्टरांचा सल्ला घ्या. योग्य वेळी योग्य सल्ला घेतल्यास आत्महत्येच्या घटना टाळता येतील. तर मंडळींनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी स्प्रेडइट या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.